कोणी मागे पाहायचं नाही. See actions only.
हे ऍक्शन सांगणार का आम्हाला?
बघू नका कोणी मागे. धुवा भांडे, कपडे टाका वाळायला. असा मॅडम घ्या.
अहो, पूर्ण तर बघा. हा, परत. ओके. चला, पास करा फक्त जेवढं कळलं.
हे बघा.
मॅम आल्यात, मॅम आल्यात. Okay sir. Sir.
तुम्ही बोलून नाही, तिकडे बघा, समोर बघा, समोर बघा.
तुम्ही हसायला हरकत नाही. हसायला काय बंदी नाही.
शाबाश, व्हेरी गुड.
स्वतः कसे व्हा.
आयशा.
Very good.
छान. हा.
ऍक्शन बघा.
शाबाश, चला.
ते तुम्हाला मी दाखवतो. एवढं नीट लक्ष द्या.
दाखवलं तेवढं करा.
1, 2, मला एवढं झालं.
ओके.
शाबाश, शॉर्टकट. हा, यांना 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 दाखव. सर, तुम्ही मागे फिरा. हां, काय शाबाश, दाखवा.
हे दाखव, जसं बघाल तसं पुढे फॉरवर्ड करा.
हां, आता त्यांनी दाखव. हां, त्यांनी जे दाखवलं ना सर, ते तुम्ही यांना सांगा.
करा.
Okay, very good.
त्यांची अटेंडन्स घ्या आणि कोण कुठल्या शाळेतले ते लिहून घ्या एका ह्याच्यावर. नाही चालेल, 2च मिनिट.
पहिला पहिला नंबर तिकडचा.
लास्ट वन आणि लास्ट वन.
या सर.
इथं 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 इथं.
तिला दाखवली होती ना.
करा मॅडम.
हसू नका. आता तुमची दाखवाय.
हा, तुमची ऍक्शन शेवटची. हा, तुम्ही केलं ना शेवट? हा, काय केलं? आई शाबाश, व्हेरी गुड. मॅडम, आता पहिले ऍक्शन दाखवा.
पहिली ऍक्शन अशी होती की 1 2 1 2 1 2 1 2. असं जर आपण ध्यानात धरून केलं असतं तर झालं असतं.
1 2 1 2 पण बोलायचं होतं.
आपण काय
बरं, आपण काय शिकलो? हा,
नाही, त्यांना मॅडम
लक्ष देऊन मुलांनी.
हे आपल्या लक्षात येतं की पहिल्या मुलाने जी पाहिलेली कृती होती ती त्याच्या तेव्हा लगेच लक्षात आली, पण जसं जसं ते पुढे कन्व्हर्ट होत गेलं तसं शेवटच्या मुलापर्यंत, म्हणजे आपण अध्यापन आपल्याला वाटलं की पाठातलं आपण सगळं सांगितलंय, हे सगळं मुलांना शेवटपर्यंत कळलंय, पण समजा गणिताच्या 5 पायऱ्या पुढच्या मुलाला कळल्यात तर कदाचित शेवटच्या मुलापर्यंत 2च पोचलेल्या असतात.
व्हेरी गुड, छान,
आणि हे
व्हेरी गुड, छान, एकदम छान बोललाय. मॅडम सांगा,
आता पास the message इकडे पण ऍक्टिव्हिटी आपण घेतली आणि इथे ॲक्शन पासिंग ही ऍक्टिव्हिटी घेतली.
आपला हेतू सांगा.
याचा खरा अर्थ असा जर आपण लक्षपूर्वक अवधान देऊन जर प्रशिक्षण घेतलं तर ते जसं आहे तसं खाली जाणार आहे आणि तोच आपला हेतू आहे. आम्ही आहे आणि जसं आहे तसं जावं अशी आमची मनापासून इच्छा आहे आणि ती इच्छा तुम्ही नक्कीच पूर्ण करणार आहात याबद्दल मी सगळ्यांच्या वतीने खात्री देते. आणि हा गेम आपण पूर्णपणे एन्जॉय केलेला आहे, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याबद्दल धन्यवाद देते. आणि